ओम साईराम. मी प्रियंका. आज आपल्या बरोबर आहेत ह.भ.प. व्यंकटेश केरू थोरात दादा. नमस्कार दादा.
नमस्कार ताई. मी ताई नवीन विषय हाताळायचा ठरवलाय आणि तो म्हणजे pravchan. कर्म सहजासहजी कुणाला सापडलेलं नाही. कर्माची गती इतकी घन आहे, कारण कृष्ण सुदामा एका जरी शाळेत शिकली तरी एकाला एक पृथ्वीपती आणि एकाच्या घरी खायला नाही माती. आणि अर्जुन आणि दुर्योधन, पांडव किंवा कौरव हे बी काही अंशी एका गुरुकडेच काय काय गोष्टी शिकलेत, परंतु कर्माची गती घन आहे. मानवाला हे जी क्रियामान, संचित आणि प्रारब्ध या कर्मानुसार जी काय पाप पुण्य घडलेली असते त्या पाप पुण्याचा एक मोठा कॅम्प्युटर आहे. आणि ज्यावेळेला तुमच्या मानवाचा जन्म द्यायचा आहे तुम्हाला, त्या दिवशी त्या कॅम्प्युटरमध्ये उघडलं जात आहे आणि याचं पुण्य किती आहे, पाप किती आहे, या जन्मात त्या माणसाला भोगण्यासाठी किती श्वास द्यायचा इथपर्यंत ठरलेला आहे. एक श्वास सुद्धा जादा मिळणार नाही. जन्म कुणाच्या घरी घ्यायचा आहे हे बी तिथं संचित त्या कॅम्प्युटरमध्ये ठरलेलं आहे.
त्यालाही
त्याचं उदाहरण एक सांगतो मी तुम्हाला. परमेश्वर सुद्धा त्या ढवळाढवळ करू शकत नाही, कारण महाभारतात दुर्योधनाला विचारलं shrikrishnaनं की रे बाबा कशाला भांडणं करता, फक्त 5 गाव मागतात ना पांडव, देऊन टाक ना. पण त्या दुर्योधनानं जे दिलं ना उत्तर ते फार मार्मिक आहे, आपल्या अखिल मानव जातीनं घेण्यासारखं उत्तर आहे. त्यानं काय सांगितलं माहिती आहे का दुर्योधनानं, हे कृष्णा तुम्ही देव आहात, तुम्हाला अशक्य काय आहे का? काहीच नाही, तुम्हाला अशक्य काहीच नाही. मग माझ्याच आत एक शक्ती अशी आहे, कुणी जर करता करीचा शक्ती एक माझ्याकडे अशी आहे की मला एक सुईच्या टोकावडी माती सोड द्यायची बुद्धी होऊ देना. हे कशामुळे होतं? मग ही बुद्धी करणार तुमच्या हातात आणि तुम्ही बदला ना, मग माझं कर्मच बदला की माझी ती बुद्धी बदला आणि मला ती 10च काय मी 50 गावं देईन ना, मग ही बुद्धी घाला ना तुम्ही. मग कृष्ण सुद्धा काय झालं तिथं हात टेकलं, कारण कर्माप्रमाणे संचित ठरतं, संचिताप्रमाणे प्रारब्ध ठरतं आणि प्रारब्धाप्रमाणे भोगणं हे अपरिहार्य असतं. त्यामुळे त्या दुर्योधनाला ते भोगावंच लागणार आहे. आणि त्याच्या अगोदर दुर्योधनाच्या म्हणण्यापेक्षा आपले धृतराष्ट्र आहेत ना, धृतराष्ट्र, ह्या धृतराष्ट्रानं काय केलं माहिती आहे? कर्माची गती घन आहे त्यातलं सांगतोय मी तुम्हाला. धृतराष्ट्रानं काय केलं, त्याच्या कृष्णाला विचारलं, का हो मी काय इतकं मागं पाप केलं होतं की मला एवढी माझी 100 मुलं, मी आंधळा जन्मलो, माझी 100 मुलं मेली, हे माझ्याच नशिबात कसं काय आलं नेमकं? तर त्याने काय केलं, मागचं दिव्य दृष्टी दिली आणि मागचं जन्म त्यांना कर्म दाखवली, तुम्ही काय काय केलं ते. मग दुर्योधनानं मागे एका 50व्या किंवा काय मागच्या पूर्वीच्या जन्मी जन्म जन्माचं पाप होतं ना त्याचं, तिथे पूर्वी काय केलं होतं, एक पारधी होता तो त्या जन्मात. दुर्योधन धृतराष्ट्र बरं का, धृतराष्ट्र हा पारधी होता आणि त्यानं काय केलं, पक्षी पकडायला गेला जाळं घेऊन, आणि तिथं काय केलं त्यानं, झाडालाच आग लावून दिली वडाच्या.
धृतराष्ट्र. हा.
आणि वडाच्या झाडाला आग लावल्यामुळे काय झालं मग, तर तिथं सगळे पक्षी होरपळून मेले. जी पिलं होती ज्याला पंख फुटले नाहीत अशी 100च्या वर पिलं जळून मेली. म्हणून त्याच वेळा त्या नियतीने केलेल्या कर्माचा त्याला जे फळ आहे ते फळ काय होतं की तू आंधळा होशीलच होशील, परंतु तुझी 100 मुलं सुद्धा आंधळी होऊन मरणार, त्या पिलाप्रमाणे मरणार, असा शाप दिला होता. मग हे तर कर्म कसं आहे, लगेच लगे काय देणार, त्याला फळ देणार का लगे? नाही देणार.
नाही.
आता तुम्हाला ह्याच्या पुढचं मी तुम्हाला कर्माचा प्रकार सांगणार आहे, हे थोडक्यात सांगतो तुम्हाला की ह्याचं फळ त्यावेळेला देऊ शकत नव्हते, कारण तेव्हा त्या धृतराष्ट्राला ज्यावेळेला तो पारध्याच्या अवस्थेत होता त्यावेळेला त्याला मुलंच नव्हती. मग त्याला 100 मुलं व्हायचं पुण्य करावं लागलं आणि 100 मुलं जन्माची ज्यावेळेला पुण्याई झाली त्यावेळेला ह्याचं जी संचितातलं कर्माचं फळ आहे तिथलं, तर सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंत जे जे कर्म करतो त्या कर्मांना क्रियामान कर्म असं म्हटलं जातं. पण क्रियामान कर्मात सुद्धा दोन प्रकार आहेत. एक तात्काळ फळ देऊन संपणार कर्म
हा,
आणि दुसरं
बोलत राहा.
त्या कर्माचं फळ तात्कालिक न देता ते तुमच्या संचितात जमा राहणार आहे किंवा त्याचं फळ तुम्हाला ते नियती सुद्धा त्या त्या वेळेला देऊ शकत नाही. असं जे तुमच्या संचितात साठून जी पाप पुण्याची बेरीज असते किंवा पाप पुण्यासाठी जी शिल्लक राहणार आहेत, पुण्याचं कर्म असेल किंवा पापाचं कर्म असेल, तर तुम्हाला त्याचं फळ त्या त्या वेळेला देऊ शकत नाही. उदाहरणार्थ म्हटलं तर राजा दशरथाकडून श्रावणाला बाण लागला, बरोबर आहे, पाण्याला गेल्यावर त्याला बाण लागला, त्याचा जीव गेला.
हो.
जीव गेल्यावर तिथं तो पाणी घेऊन गेला दशरथ राजा, आणि पाणी घेऊन गेल्यावर त्या श्रावणाच्या आई वडिलांनी त्या दशरथ राजाला शाप दिला की तू पुत्र पुत्र करून मरशील. खरोखर दशरथ राजा त्यावेळेला त्याला एकही मुलगा नव्हता, त्यामुळे ही शिक्षा नियती त्याला कशी देणार, नाही देऊ शकणार. म्हणजेच हे कर्म काय झालं मग, त्याच्या तात्काळ फळ न देणार कर्म झालं आणि त्या ते कर्म परत संचितात जमा राहील.
संचित.
आणि संचितात जमा ज्यावेळेला त्या दशरथ राजाला 4 मुलं झाली आणि नंतर ज्या वेळेला ते संचितातलं कर्म प्रारब्ध म्हणून त्यांच्या समोर ज्यावेळेला आलं त्यावेळेला काय झालं, आपोआप त्या दिवशी राम वनवासाला निघून गेले आणि त्याच्यापाशी एकही मुलगा हजर नसताना पुत्र पुत्र करून दशरथ राजाला मरावं लागलं आणि तो शाप सत्य करण्यासाठी नीतीला सुद्धा ते प्रारब्ध कर्म त्यांना राजा आहे किंवा रामाचे वडील आहेत म्हणून सुट्टी नाही, किंवा राम सुद्धा म्हणू शकला नाही की माझा वडील 14 वर्ष एवढा राहू द्यावं, मग देवाला सुद्धा हे कर्म चुकवता येत नाही. ज्यावेळेला प्रारब्धात ते तुमच्या पुढं येऊन प्रारब्ध कर्म म्हणजे भात्यातनं सुटलेल्या बाणासारखं, माघारी घेता येत नाही.
हा. नाही.
आणि संचित कर्म म्हणजे भात्यात ठेवलेल्या बाणासारखं, आणि जे जे तात्कालिक संपून जाते ते वरच्यावर संपून जाते.
हम्म.
मग जे कर्म आहेत, उदाहरणार्थ मला तहान लागली, मी पाणी पिलो, म्हणजे माझी जी तहान होती ती संपली. याचा अर्थ हे मला तहान लागणे हे पाणी पिण्याचं मी कर्म केलं केलं का नाही, पण त्याच वेळेला माझी तहान संपली, तात्कालिक पुण्य नाही पाप नाही, संपून गेलं.
हो.
तर अशा प्रकारे मग तुम्हाला मी कर्माचे प्रकार 3 सांगितले. एक क्रियामान कर्म, क्रियामान मध्ये 2 प्रकार, एक तात्कालिक फल देणारा आणि तुमच्या प्रारब्धात संचितात फल साठून राहणार. ज्यावेळेला तुमची जोपर्यंत फल द्यायची ताकद निर्माण होत नाही तोपर्यंत ते संचितात जमा असतं.
हम्म. हा.
म्हणून म्हणतात आपल्या पूर्वसंचिताचं काय काय माहित नाही वाटतं.
हम्म हम्म हम्म.
सूरसंचिताचा खेळ चाललेला आहे सगळा हा आपल्या जीवनातला पूर्वसंचिता.
हम्म.
किती केली कर्म? 100. पण त्यातली तात्कालिक फळ देऊन 80 गेली, शिल्लक किती राहिली?
20.
20. पापाची असो पुण्याची असो माझ्या संचितात जमा.
हम्म.
आजची 20 जमा, उद्याच्याला 500 कर्म केली, त्यातली 400 संचितात जमा झाली. असं करता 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 पाप पुण्याची संचिताच्या कर्माच्या कायद्यात पाप पुण्याची वजाबाकी नाही, पाप पुण्याची वजाबाकी नाही.
हम्म.
कारण त्याच्यात कसं आहे, जे पुण्य केलेलं आहे ते तुम्हाला भोगावंच लागणार आहे आणि जे पाप केलेलं आहे तेही तुम्हाला भोगावंच लागणार आहे. त्याची शिक्षा तुम्हाला भोगावीच लागणार आहे, पुण्याची फळं तुम्हाला चांगली भोगावीच लागणार आहेत. म्हणजे पाप पुण्याची वजाबाकी नाही हा एक कर्माचा मोठा सिद्धांत आहे. ह्याची वजाबाकी नाही.
हा.
समजा तुम्ही 10 रांजण पाप केलंय आणि पुन्हा 15 रांजण पुण्य केलंय, गृहीत धरलं आपण एक माप, तर असं नाही की तुम्हाला ते 10 रांजण आणि ते 15 रांजण ते पुण्यच भोगायचं आहे आणि हे त्याचं पापाची फळं तुम्हाला त्रासच भोगायचा.
हा. हम्म. हा हा.
म्हणजे हे लोखंडाची बेडी आहे आणि ती सोन्याची बेडी आहे.
हा.
शेवटी तुम्हाला पुनर्जन्म घेऊन या माणसाच्या जन्माला येऊन हे दोन्हीतलं संचितातलं आणि प्रारब्धातलं कर्म हे तुम्हाला फेडावंच लागणार. मग किती केली कर्म? 100. पण त्यातली तात्कालिक फळ देऊन 80 गेली, शिल्लक किती राहिली?
20.
20. पापाची असो पुण्याची असो माझ्या संचितात जमा. आजची 20 जमा, उद्याच्याला 500 कर्म केली, त्यातली 400 संचितात जमा झाली. असं करता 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 पाप पुण्याची संचिताच्या कर्माच्या कायद्यात पाप पुण्याची वजाबाकी नाही. पाप पुण्याची वजाबाकी नाही. कारण त्याच्यात कसं आहे, जे पुण्य केलेलं आहे ते तुम्हाला भोगावंच लागणार आहे आणि जे पाप केलेलं आहे तेही तुम्हाला भोगावंच लागणार आहे. त्याची शिक्षा तुम्हाला भोगावीच लागणार आहे. पुण्याची फळं तुम्हाला चांगली भोगावीच लागणार आहेत. म्हणजे पाप पुण्याची वजाबाकी नाही, हा एक कर्माचा मोठा सिद्धांत आहे. ह्याची वजाबाकी नाही.
हा.
समजा तुम्ही 10 रांजण पाप केलंय आणि पुन्हा 15 रांजण पुण्य केलंय, गृहीत धरलं आपण एक माप, तर असं नाही की तुम्हाला ते 10 रांजण आणि ते 15 रांजण ते पुण्यच भोगायचं आहे आणि हे त्याचं पापाची फळं तुम्हाला त्रासच भोगायचा.
हा. हम्म. हा. हा.
म्हणजे हे लोखंडाची बेडी आहे आणि ती सोन्याची बेडी आहे.
हा.
शेवटी तुम्हाला पुनर्जन्म घेऊन या माणसाच्या जन्माला येऊन हे दोन्हीतलं संचितातलं आणि प्रारब्धातलं कर्म हे तुम्हाला फेडावंच लागणार. मग म्हणजे ह्या जीवनाचं सार आहे ना, हे सगळ्याला कळत नाही आणि प्रत्येकाने जाणून घेतलं पाहिजे.
हम्म.
प्रत्येकाचं आता तिथं फिरत्या चाकावरशी देती मातीला आकार, विठ्ठला तू वेडा कुंभार.
हम्म.
अहो तो वेडा कुंभार नाही, जो जगाचा नियंता आहे, जगाचा जो मालक आहे, तो खरोखर वेडा कुंभार आहे.
हम्म.
त्याने इतक्या घट त्याच्यात ते जर तुम्ही ऐकलं नाही गाणं, फिरत्या चाकावरशी देशी मातीला आकार, विठ्ठला तू वेडा कुंभार, बरोबर.
हम्म. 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 हम्म.
तर त्याच्यात घटाघटाचे नाही, माती पाणी उजेड वारा, तुस मिसळशी सर्व पसार, तुझ्या घटाच्या उतरंडीला ना अंत ना पार.
हम्म.
आहे का? इतकं मोठं तो ह्या जगाचा नियंता आहे. मग त्याचा सुद्धा दुसरं कडवं म्हटलंय, घटाघटाचे रूप आगळे, प्रत्येकाचे दैव वेगळे, तुझ्या विना ते कोणा न कळे, पुन्हा मुखी पडते लोणी, पुन्हा मुखी अंगार. बघा किती गहन आहे. त्याच्यानंतर ही जी आहे दैवाची गती आणि हा जो कॅम्प्युटर आहे, तुम्हाला आता पटला असेल की तो त्यानं जी इतकी मानवजात केली, या प्रत्येकाच्या अंगठ्यासारखा दुसऱ्याचा अंगठा नाही.
हा. हो.
याचा अर्थ घटाघटाचे रूप आगळे, प्रत्येकाचं दैव वेगळे. आणि मग ह्या कॅम्प्युटर मधलं ते काय करते, माणसाचा जन्म. मी मूळ प्रश्नाकडे येतो ताई, की माणसाचा जन्म मिळतो तरी कसा?
हम्म. हम्म. हम्म.
तर हे जे मागलं आपलं बाळ काढलं जातंय त्या कॅम्प्युटर मधलं आणि ठरलं जातंय की ह्या आता आपले समजा गृहीत धरलेत मग आपण की 10 रांजण पाप झाले, 15 रांजण पुण्य झाले, तर या 10 रांजणापैकी याचं आयुष्य मिळणार आहे.
हम्म. हम्म. हम्म.
84 लोकशे योनी फिरून फिरून ज्यावेळा मानवाचा जन्म ज्यावेळा त्याला द्यायचा आहे त्या दिवशी तिथल्या कॅम्प्युटर मधलं खातं उघडलं जाते आणि त्याच्यात त्याला आता ह्या जन्मात कुणाच्या घरी जन्म घालायचा आहे, याला आई वडील कोण मिळणार, याला भाऊ कोण मिळणार, याची मुलं काय होणार, कुठली मुलं ह्याला सुख देणार, कुठली मुलं त्रास देणार, याला शेजारी बांधकरी कोण असणार, तो बांधकरी त्याला त्रास देणार का सुख देणार, का त्याच करून त्याला दांडक्यानं मारणार, हे सगळं ठरलेलं प्रारब्ध आहे.
हम्म.
म्हणून म्हटलंय की फळाची अपेक्षा न करता कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. तू कुठल्याही कर्माची अपेक्षा करू नको, कारण तुझे जन्मताच ह्या कॅम्प्युटर मधनं काय केलंय की तुला बाबा 10 रांजणापैकी या वेळा 3 रांजण पाप फिटणार आहे तुझं या आयुष्यात, आणि पुण्य किती भेटणार आहे बाबा, 5 रांजण भेटणार आहे. म्हणजे थोडंसं तुला दुप्पट वेळ चांगला आनंद आता मिळणार आहे आयुष्यात आणि दुःखाच्या वेळी 3 रांजण मिळणार आहे, बरोबर आहे, हे ठरलंय.
हम्म.
मग त्या दिवशी तुमचं आयुष्य किती, तुमचं आयुष्य किती, तुम्ही कशानं मरणार, किती दिवसानं मरणार, म्हणजे एक श्वास सुद्धा आगाव मिळत नाही.
हम्म. हा हा. हम्म.
आणि तुम्ही आयुष्यात जी कमाई आहे ना, एक रुपया सुद्धा आगाव मिळत नाही तुम्हाला, किती पळू द्या, प्रारब्धाशिवाय काही घडत नाही.
हम्म.
म्हणून ते पूर्वी सांगायची बघा, आमची आजी बिजी ते सटवाई पाचव्याला घालायची आणि ती सटवी येऊन तिथं काय करते, अक्षर घालते, त्याच्यावर नशीब लिहिते म्हणणार कपाळावर, सटवीचा लिखा कोणा ना चुका. अगदी अडाणी बायका सुद्धा म्हणायच्या, सटवीचा लिखा कोणा ना चुका.
हम्म. कोणाला?
तसं हे प्रारब्धातलं जी कॅम्प्युटर मधला नियतीचा खेळ आहे ते कोणालाही चुकला नाही. मग त्यावेळेला आपल्याला मानवाचा जन्म दिला जातो आणि तो मानव जन्म मग या मानवाचा जन्म कशासाठी दिला जातोय ते तुम्हाला सांगतो.
हा हा.
कशासाठी दिला जातोय? मानव जातच एक अशी आहे, त्याला ज्ञान आहे, त्याला बुद्धी आहे, त्याला विचार करण्याची कुवत आहे.
हम्म.
जनावरात नाही ते.
हम्म. हम्म.
असं कुठलं आहे की बाबा एखाद्या मशीन हरिपाठ म्हटलंय नाही, मानवालाच म्हणावं लागेल.
नाहीच.
किंवा एखाद्या गाढवानं कधी मंत्र असं म्हटलंय का नाही?
मंत्र श्लोक म्हटलेत का? हम्म.
म्हणजेच याचा अर्थ काय की हे मानव जन्म कशासाठी आहे की बाबा रे तुझं पाप पुण्य ह्याच्यात एवढं फिटतंय की आपल्याला माहित नाही किती फिटते, पण ह्याच जर चांगला मोक्ष मिळवायचा असेल तर हे आपलं कर्म जर बदललं, कर्म जर बदलून आपण चांगली कर्म केली तर सुद्धा तुमच्या कर्माचं म्हणजे ह्या जन्माचं सार्थक करून तुम्हाला मोक्ष मिळतोय.
हम्म.
तर त्याचं अजून एक उदाहरण सांगतो.
परीक्षित राजांनी काय केलं माहिती आहे का?
हम्म.
एक संन्यासी बसलं होतं जंगलात तपश्चर्याला, एक मेलेला साप त्याच्या गळ्यात नेऊन घातला परीक्षित राजानं.
हम्म. हा. बर.
सहज काय लहर आली. आणि आपण म्हणतो मोठी मोठी माणसं का चुका करते, ते कर्माचं फळ आहे.
हम्म.
कर्माचं त्याला त्याने असं का केलं असं कुणालाच म्हणू शकत नाही, ते तसं करणारच आणि त्याला पुढचं हे फळ मिळणारच हे ठरलेलं आहे. मग ते काय केलं परीक्षित राजानं, ते घातलं. मग त्याची त्याला शिक्षा काय झाली माहिती आहे का?
हम्म.
त्याला सुद्धा तक्षक नाग चावून मरण्याची शिक्षा झाली.
हम्म.
तक्षक नाग चावणार आणि मरणार. मग तो एवढा हुशार ज्ञानी होता परीक्षित राजा, तो आता अर्जुनाचा नात आहे.
हम्म.
त्यामुळं त्याची सुभद्रा ही ती श्रीकृष्णाकडे वशील लावला चालला असते की हो. आज आपण किरकोळ गोष्ट वशील असला तर कालवर उडवून म्हणतो ते आमच्याकडे जावं, माझा वशील आहे. अरे बा, तिथं वशिला चालत नाही. तिथं त्याला त्याला चाललं असतं ना परीक्षित राजाला की कृष्णा तुम्ही माझे तुमच्या नाहीतर माझा जन्म तू आईच्या गर्भात तुम्हीच सांभाळ केलाय, श्रीकृष्णाने त्याला वाचवलंय परीक्षित राजाला.
हम्म. हा.
तर ते ज्या वेळेला मग ही शिक्षा भोगायचं कळलं तर त्याला त्याने वशील लावला नाही कुठे. आणि वशिला न लावता त्याने काय केलं, पटकन काय आयडिया केली, शुकराजाला बोलवलं आणि शुकराजाला काय केलं, भागवत कथा सांगितलं.
हम्म. हम्म.
आणि भागवत कथा सांगितल्यावर त्यानं 7 दिवसात मरणार, 7 दिवसात नाही त्याला माहिती, तर तोपर्यंत त्याने इतके एकाग्रपणे ती भागवत कथा ऐकली.
हम्म.
आणि भागवत कथेत इतकी ताकद आहे की 7 दिवसात माणसाला मोक्ष देऊ शकतो.
हो का?
हो, तर त्याला सांगणारा सुद्धा शुक देवासारखा, शुकासारखा पाहिजे सांगणारा, आणि ऐकणारा सुद्धा परीक्षित राजासारखा सगळ्या देहाचं कान डोळं करून ऐकणारा पाहिजे.
हा. हम्म.
नाहीतर आपण काय करतो, देवळात जातो आणि पायतानाकडे लक्ष असते, माझं कुणी नेलंय काय, भारी आहे काय, असं नको आहे हो. म्हणून म्हटलंय देवाची या द्वारी उभा क्षणभरी तेने मुक्तीचारी साधी आहे. आता मागच्या जन्माचं तुम्हाला माहित नाही, मला माहित नाही.
हम्म.
फार परमेश्वराने एक मोठी देणगी दिली मागचं विसरायची, नाहीतर मागचं जर विसरलं नसतं ना किती विचित्र झालं असतं बघा.
हम्म.
मागच्या सगळ्या आठवणी जर जीवन ठेवल्या असत्या तर आज माणसाच्या जीवनात वागताना किती त्रास झाला असता बघा.
हम्म.
कारण रस्त्याने जाताना गाढवाला म्हणलं असतं का की गेल्या जन्मातला माझा मामा आहे, कुत्र्याला म्हणलं असतं लोका लोक लोक हे बी आमचा भाऊ दिसते, बरोबर आहे.
हो, मग काय.
किंवा कुत्री एखादी असली, ही आमची मालकी नाही किंवा म्हणलं असतं. किती विचार नीतीने किती फार सुंदर केलंय.
हम्म.
विसरणे म्हणजे फार मोठी देणगी आहे आणि आपण ते मागलं विसरलो सगळं.
हम्म.
आणि ही सुद्धा परमेश्वराचीच किंवा प्रारब्धातलीच ही कला आहे.
हम्म.
पण प्रत्यक्ष तुम्हाला ज्यावेळा कर्म करण्याचं मात्र स्वातंत्र्य आहे, कर्म करण्याचं स्वातंत्र्य आहे.
हम्म. हा. हम्म.
आता प्रत्येक जण रोज उठल्यापासून आपण सगळी कर्म करतो, मग चांगलं करायचं का वाईट करायचं फक्त तुम्हाला स्वातंत्र्य आहे परमेश्वराचं.
हम्म.
तुम्हाला चांगलं करायचं आहे का वाईट करायचं आहे? कर्म करण्याचं स्वातंत्र्य आहे. आता प्रत्येक जण रोज उठल्यापासून आपण सगळी कर्म करतो, मग चांगलं करायचं का वाईट करायचं फक्त तुम्हाला स्वातंत्र्य आहे परमेश्वराचं. तुम्हाला चांगलं करायचं आहे का वाईट करायचं आहे, पाप करायचं आहे का पुण्य करायचं आहे, हे दोन्हीचं स्वातंत्र्य 100 50-50% तुम्हाला दोन्ही द्या, मग तुम्ही करू शकता कसं पाहिजे तसं. म्हणून ह्याचा अर्थ कर्म बदला नशीब बदले, कर्म बदला नशीब बदले. मग तुम्ही कर्म कसं बदलायचं? आता तुम्हाला एक त्यासाठी कर्म बदलायचं एक उदाहरण सांगतो. समजा प्रारब्धातनं एक जण, एक तिघ माणसं आहेत, तिघाला शिक्षा झाली की काय, एक दिवसाचा तुम्हाला उपवास घडणार आहे, एक दिवसाचा उपवास घडणार आहे.
हा.
मग माणसात प्रकार आहेत तीन, तमोगुणी, रजोगुणी आणि सत्वगुणी.
हा. हम्म.
तीन प्रकारची माणसं आहेत या सगळ्या अखिल विश्वात. तर समजा तिघालाही आता एक दिवसाचा उपवास घडणार आहे, कर्म कसं बदलतं बघा.
हम्म.
मग पहिलं आपण जाऊ तमोगुणी माणसाकडे.
हम्म.
तमोगुणी गुणी माणूस काय केला, सकाळी उठला, ऑफिसला जायचंय, बायकोनं टेबलावर ताट वाढले, कशाच तर राग आला, ताट भिरकावून दिलं, नाही मला जेवायचं म्हणला आणि ताट फेकून तो राग राग जेवायचं नाही मला म्हणला, अन्नावर राग काढून फेकून ऑफिसमध्ये गेला.
हा. हम्म. हम्म.
मग ऑफिसमध्ये गेल्यावर काय झालं, तिथेही डोक्यात जेवण नसल्यामुळं माणसाचं ज्यावेळेला पोटात भूक असते किंवा जेवण तृप्त नसतो माणूस, त्यावेळेला विचारसरणी सुद्धा फार बदलून जाते. तिथे किरकोळ कारणावर शिपायाला खवळ, क्लार्कला खवळ, ह्याला खवळ, त्याला खवळ, असं सुरू केलं त्यानं तिथे.
हम्म.
ते सुरू केल्यावर दुपारच्या वेळेला सगळी मिळून जेवते, ती ह्याच्यापासून लांब जाऊन जेवते, म्हणजे ह्याच्या जवळ सुद्धा कोण थांबलं नाही, म्हणजे दुपारी सुद्धा ह्याला जेवण मिळालं नाही.
हम्म. नाही.
मग पुन्हा संध्याकाळी काय झाला, पुन्हा घरी आला.
हम्म.
घरी आला तर बायकून सांगितलं, आता सकाळी तुम्ही फेकून दिले मला जाताना तुम्ही आता घरी आलेले पहिले थोडं बायकोला चार हाणले असते की बाबा का भाकरी केली नाही, ते आमचं का केलं नाही, आता तर मी करतच नसते.
हा.
म्हणजे त्या दिवशी त्याचा उपवास घडला का नाही, प्रारब्ध होता बरं काही त्याच्या.
हो. हम्म.
मग दुसरा रजगुणी माणूस आहे. रजगुणी माणसाचं काय झालं माहितीये का, त्याच्या घरातली सकाळ सकाळ पोरं बाळ बायको सगळीच आजारी पडली, सगळ्याला घेऊन दवाखान्यात गेला. मग तिथं दवाखान्यात जाऊन ऍडमिट करणं हे परस्पर ऑफिसचा वेळ झाला, पटकन तसंच ऑफिसमध्ये पळत गेला. ऑफिसमध्ये गेला, तिथे बी खावं म्हटलं, त्या दिवशी कॅन्टीन बंद.
हम्म.
म्हणजे प्रारब्ध कसं घडवतं.
हम्म.
आणि बरोबर परत संध्याकाळी घरी आला तर ते आजारातनं बायको नीट झालेलीच नव्हती अजून, काय आजच्या दिवस उपाशी झोपायची पाळी आली. म्हणजे त्या दिवशी त्याला काय झालं, पण त्याचं पाप बी नाही घडलं, पुण्य बी नाही घडलं.
उपवास.
त्यानं मग पाप केलं, बायकोला बी मारलं, मग त्यानं पाप घडलं ना, मग त्याचं पापाचा रांजण वाढला का कमी झाला, ह्याचा काय झाला, सेम टू सेम झाला.
हा. हम्म. वाढलं. समान.
त्यानं काय बिचाऱ्यानं बायकोला त्रास दिला नाही, काय म्हणला नाही, आता झोपू उपाशी आपण सगळी जाता, तू आजारी मी आजारी असू द्या. म्हणजे हे हा रजोगुणी माणूस. आणि सत्वगुणी माणसाचं काय झालं परत, त्यानं काय केलं, आज उपास त्यालाही घडणारच आहे आता. त्यानं काय केली, एकादशी हरिपाठ घेतला, हरिपाठ म्हणून बसला, ज्ञानेश्वरीचे 4 वय वाचले आणि असं करत करत आपलं नॉर्मल मध्ये उपासच करा, निरंक उपासच करायचा म्हणला. म्हणजे त्याचा परमेश्वरालाच उपास घडवणार होता तो. म्हणजे हे असं कर्म तुम्हाला असं भोगावंच लागतंय आणि ह्या कर्माच्या चक्रात प्रत्येक मानव गुंतलेला आहे. त्यामुळं आपोआपच तुम्हाला ह्या तीन माणसाच्या साखळीतनं तीन माणसं जातच आहेत. आता सध्या जगातली जी तीन माणसं आहेत प्रत्येकाची शिक्षा अशा प्रकारे भोगली जाते. म्हणजे याचा अर्थ काय, त्या सत्वगुणी माणसाचं कर्म आहे, तोच जर तमोगुणी माणसानं तसं केलं असतं तर करू शकतो तो सुद्धा. काय नाही, आज माझा उपवासच करायचा म्हटला आणि बाबा आज जेवत नाही, बायकोला रागराग केला तरी सुद्धा त्याचा उपवास घडेल ना, एकादशी करावी त्यानं, मग त्याचं पुण्य घडेल का नाही ते?
हम्म.
म्हणजे या कुठल्याही गुणातल्या माणसाला कुठलंही कर्म करायचा अधिकार आहे, पण ज्यावेळेला कर्म केलं की तिथनं पुढे फळ भोगायचा अधिकार तुझ्याकडे नाही. फळ हे नियतीच्या प्रारब्धाप्रमाणे तुम्हाला ते भोगावंच लागेल, मग त्यातनं कोणाची सुटका नाही.
हम्म.
त्याचं जर उदाहरण सांगायचं म्हटलं तर एक अजून ह्या विषयावर थोडंसं जास्त बोलावं लागतंय, कारण हे मोक्षाकडे जायचंय आपल्याला, आहे ना.
हम्म. हा. हो.
मग काय माहितीये का, आपल्याला ज्ञानयोगानं जाळता येते,
हम्म. ज्ञानयोगाने.
ज्ञानयोगानं. तर त्याचं एक उदाहरण सांगतो तुम्हाला.
हम्म.
ज्ञानयोग म्हणजे काय, ज्ञान कशाचं म्हणा, ब्रह्मसत्य जगन्मिथ्या.
हम्म.
म्हणजे तुमच्यात परमेश्वर आहे, माझ्यात परमेश्वर आहे, या प्रत्येक मानवात परमेश्वर आहे, या प्रत्येकात परमेश्वर आहे. ही ज्याला ज्ञान होईल त्याला ब्रह्मज्ञान होईल.
हम्म.
प्रत्येकात त्याला मानव आपल्या माझ्यात देव आहे, त्याच्यात देव आहे, प्रत्येक प्राणी मात्रात देव आहे, प्रत्येक झाडात देव आहे, प्रत्येक व्यक्तीत देव आहे. मग जगातली कुठलीही व्यक्ती कुठल्याही देशाची, कुठल्याही समाजाची, कुठल्याही जातीची, कुठल्याही धर्माची असो, त्यात जग मिथ्या आहे, हे जग खोट आहे आणि त्यात ब्रह्म सत्य आहे आणि ब्रह्म आहे म्हणजेच प्रत्येकात देव आहे. तर त्याचं एक उदाहरण सांगतो. एक नवरा बायको संध्याकाळी काय झालं, 12 वाजता असे गप्पा मारत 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 बसले आणि असं करता करता दोघे दुसरीकडे झोपी गेले.
हम्म.
झोपी गेले, नवऱ्याला एक पडलं स्वप्न.
हम्म.
नवऱ्याला असं स्वप्न पडलं की आपण एक जणाचा खून केला, खून केलाय.
हा. बर.
मग त्याची ती केस चालू आहे कोर्टात, ती फेऱ्या मारतोय स्वप्नातच, कोर्टात फेऱ्या मारतो गेला.
हम्म.
3 वर्षाची ती केस चालली आणि 3 वर्षानंतर त्याला शिक्षा झाली 10 वर्ष, जन्मठेपी शिक्षा किंवा 10 वर्षाची त्याला तुरुंगवास झाला थोडक्यात.
हम्म. हम्म.
10 वर्षाची शिक्षा झाली.
हम्म.
मग तो गेला तुरुंगात, तुरुंगात गेला, तिथला जेलर, तिथला नियम, ते सगळं पाळायचं, ते कृती करायच्या, ते ड्रेस घातला आरोपीचा आणि मग तिथला जो हे होतं ना जेलर, तो असा होता की काय त्याच्या प्रारब्धाप्रमाणे रोज ह्याला उगाच उगाच ठोकायचा, कशाला निमताना मारायचा, त्याला खचून मारायचा.
हा. हा. हम्म.
एक दिवशी तर त्याला असा मारला, असा मारला, जरा बदलून आल्याला जरा कडक आला साहेब. आणि त्या साहेबांनी म्हणले त्याला घ्यायला पुढे जरा, आणि त्याला घेतलं आणि असं पाठीत मारलं खचून, इतकं मारलं इतकं मारलं की ते मोठ्यानं ओरडत उठला, मेलोय, माझ्या पाठीत रक्तबंबाळ झाली, माझ्या पाठीचं दिरडं झालं, अरे बापरे माझ्या पाठीत रक्त व्हायला लागलंय आणि मला आता काय, असं करून ओरडत उठला. बायको म्हणजे शेजारी होती, अहो काय झालं काय झालं म्हणले, तुम्ही असं का उठला ओरडत? काय सांगायचं म्हणले, असं असं स्वप्न होतं आणि असं स्वप्न पडले आणि कुठं आहे म्हणले, तुमच्या पाठीला घामच आहे फक्त म्हणले. बरं आता तर 12 वाजता झोपला, आपण दोघं गप्पा मारत होतो, किती वाजता झोपलो? 12 वाजता. आता किती वाजले? 12:30. मग अर्ध्या तासात असं कुठं कुठं गेलतो? तर अर्ध्या तासात किती मोठं घडलंय.
हा. हम्म.
हे सत्य का?
नाही.
हे मिथ्या आहे, मिथ्या आहे. आणि ज्या वेळेला मग आता स्वप्नातनं तो जागा झाला म्हणजे काय झालं, त्याला ज्ञान झालं.
हम्म.
कशाचं ज्ञान झालं? हे सगळं खोटं आहे, हे सगळं खोटं आहे, हे सगळं स्वप्नातलं आहे, ह्या गोष्टीचं त्याला ज्ञान झालं.
हम्म.
मग आता ती राहिलेली 7 वर्ष शिक्षा कुठं बघायची? 3 वर्ष शिक्षा भोगली होती का ना, मग राहिलेली 7 वर्ष आता भोगणार का तू?
हम्म. नाही.
नाही. तसं संचितात सगळं पाप पुण्य तुमचं ज्यावेळा ज्ञान होईल ते एका क्षणात संपून जातं.
हा.
आता हे काय झालं? ज्ञान झालं तुम्हाला स्वप्न.
हम्म.
नाहीतर आपलं जीवन म्हणजे एक मोठं स्वप्न आहे.
हम्म.
आपलं जीवन म्हणजे जन्मल्यापासून मरेपर्यंत खरं एक स्वप्न आहे.
हम्म.
सगळं खोटं आहे, त्यालाच आपण मिथ्या आहे त्यालाच म्हणतोय खरं आहे. पण खरा जो परमेश्वर आहे, तुमच्यात परमात्मा आहे, माझ्यात परमात्मा आहे, जगात परमात्मा आहे, किंवा ह्याच्याविषयीची जाणीव करून घेणं किंवा ह्याचं ज्ञान मिळवून घेणं किंवा आपल्या हातनं सत्कर्म करणं, या गोष्टी करायला पाहिजे ना.
हम्म. हम्म.
आणि हे नाही केल्यामुळं मग हे जे इतकं मोठं पाप होतं ते संचितात जळून कशामुळे जातंय?
हम्म.
ज्ञानाग्नीनं जळून जात.
हम्म.
हा ज्ञानाग्नी जेव्हा तुमचा पेटेल, आणि ही ज्ञानाग्नी पेटायचा असेल तर त्याला गुरुशिवाय पर्याय, त्याला कुणीतरी गुरु लागतो.
हम्म.
गुरुविन अनुभव नका.
हम्म.
गुरु असल्याशिवाय आपल्याला मार्ग ज्ञान नाही होणार आणि ज्ञानाग्नी मिळणारच नाही.
ज्ञान नाही. हम्म.
आणि म्हणजेच याचा अर्थ काय, गुरुविन ज्ञान होणार नाही. आणि गुरुने ज्यावेळेला तुम्हाला ब्रह्मसत्य आहे हे समजून दिलं, त्या ज्यावेळेला तुम्हाला ब्रह्मसत्य जगन मिथ्या या एका वाक्याचं ज्ञान होईल, त्या दिवशी तुमचं सगळं संचित आपोआप प्रारब्धाकडे जमाच होणार नाही. ते तिथल्या तिथं पाप पुण्य जळून जाईल आणि तुम्ही झिरो झाला, निगेटिव्ह झाला की तुम्हाला आपोआपच तुम्हाला हे ज्या दिवशी ज्ञान होईल त्या दिवशी तुम्हाला मोक्ष होईल.
हम्म. हम्म.
तुम्ही मोक्षालाच जाणार, तुमच्याकडे काहीच राहिलं नाही. मग तुमच्याकडे पाप पुण्याची बेरीज बी संपली. आणि दुसरी तुम्ही असं कर्म करणार त्याच्या आधी, ज्ञान व्हायच्या आधी सुद्धा गुरुच्या सांगण्यावरून, की ते पापही घडणार नाही आणि पुण्य बी घडणार नाही.
हम्म.
ती योगा जर आपण वापर केला तर ते आपलं प्रारब्धातलं कर्म हे सुखकर होतं किंवा कर्माचा दाह किंवा कर्माची जी तीव्रता आहे ती कमी करण्याचा मार्ग भक्ती मार्ग. इतका भक्ती मार्गात ताकद आहे, भक्ती मार्ग एवढा सुगम आहे आणि भक्ती मार्गाला अफाट ताकद आहे. त्या भक्ती मार्गातून एक तुम्हाला उदाहरण सांगतो. एक माझ्या भक्ती जर अन्नात मिसळली तर त्याचा प्रसाद होतो.
अरे वा.
भक्ती जर अन्नात मिसळली तर त्याचा प्रसाद होतो. भक्ती जर पाण्यात मिसळली तर त्याचं तीर्थ होतं. भक्ती जर उपवासात मिसळली, हे भुकेत मिसळली, भुकेत, तर त्याचा उपवास होतो. भक्ती जर मनात मिसळली तर त्याचं ध्यानात रूपांतर होतं. ध्यान माणूस ध्यानस्थ बसतो. भक्ती जर घरात मिसळली, वावरली तर घराचं मंदिर होतं. भक्ती जर घरात मिसळली, वावरली तर त्याचं मंदिर होतं. भक्ती जर संगीतात गेली तर त्याचं भजन kirtan, आणि भक्ती जर लोकसंगीतात गेली तर त्याचं भारूड होत. आणि भक्ती जर समाजात मिसळली तर त्याची माणुसकी होते. भक्ती जर समाजात मिसळली तर त्याची माणुसकी होते. आणि काय आता जे गावगाव श्रावणात सप्ते चालू होते बघा, भक्ती जर सप्त्यात मिसळली, तिथं जर त्या प्रत्येकाच्या लोकात वावरायला लागली तर त्याचं रूपांतर सेवेत होत. आता जी जिथं जिथं सप्ताह चालू आहेत त्या सप्त्यात खरोखर ज्या समाजातल्या माणसाची सेवा केली जाते, तिथं चांगल्या संस्काराचं पोषण केलं जातं. म्हणजेच भक्ती ही इतकी ताकदवान आहे.